वरती पोस्ट शेअर केली, जर पाणी प्रश्न पाणी जर थांबलं नाही तर मी माणिक ढोकरे जाऊन म्हणजे माणिक धरणावर धाव घेणार.
हां,
नेमकी आपली भूमिका काय होती, किती पाणी गेलंय आणि पाणी कधी थांबणं अपेक्षित होतं?
मागच्या तेवीस तारखेला माणिकडोह धरणातून पाणी सोडण्यात आलं आणि अधिकाऱ्यांनी फक्त फोनवर आदेशानुसार त्या पाणी सोडण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेला आम्हाला कळालं का पाणी सोडण्यात येते त्यावेळेला आम्ही काही शेतकरी सकाळीच त्या ठिकाणी धरणावर गेलो आणि त्या धरणाचं असलेलं गेट बंद करून त्या ठिकाणी पाणी बंद करण्यात आलं. आणि नंतरच्या काळामध्ये शासनाने त्या ठिकाणी आदेश दिला की खाली नगर, श्रीगोंदा या करमाळा या ठिकाणी पाणी माणिकडोह धरणातून येडगावमध्ये न्यायचे आणि त्या ठिकाणावरून पुढच्या बाजूला घेऊन जायचे. त्यावेळेला संध्याकाळी रात्री मला उशिरा पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं आणि मागच्या वेळेला जे काय तुम्ही गेट बंद केलं, धरणाचं गेट बंद केलं आणि पाणी बंद केलं, त्या प्र त्या त्या पद्धतीचा प्रकार आपण उद्या कुठलाही न करता त्या ठिकाणी आम्हाला शासनाचे आदेश आहे, त्या ठिकाणी आम्ही मोठा फो पोलीस फौज लावलेली आहे आणि तुमच्यावर गुन्हे दाखल होतील. भविष्यात त्या गुन्ह्यांचा आपल्याला राजकीयदृष्ट्या असेल किंवा वैयक्तिकदृष्ट्या वेगवेगळ्या प्रकारचा त्रास होऊ शकतो, अशा पद्धतीच्या मला त्या ठिकाणी सूचना देण्यात आल्या. सूचना म्हणता खरं तर धमकीच त्या ठिकाणी मला देण्यात आली, परंतु मला नोटीस काढण्यात आली आणि उद्याचं रात्री त्यांनी त्या ठिकाणी पाणी सोडलं गेलं. दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही अनेक शेतकरी जम जमा झाले आणि आंदोलनाचा त्या ठिकाणी पवित्रा घेतला. परंतु ॲडिशनल एस पी संदीप जाधव या ठी या शिरोली ठिकाणी आले आणि त्यांनी मला हलून द न देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु त्यातूनही आम्ही सर्व शेतकरी आणि आम्ही त्याच्यातून पळवत काढले आणि धरणावर गेलो. त्यांनी त्या ठिकाणी अटक केली. आमच्या सत्याऐंशी जणांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यावेळेला प्रशासनाबरोबर चर्चा करण्यात आली की ता जे काय एक टी एम सी पाणी जे काय आपल्या धरणामध्ये शिल्लक आहे त्याच्यातलं आठ दिवस पाण्याच पाणी आपण सोडणार आहे, परंतु तुम्ही या ठिकाणी आंदोलन केले तर आपण चार दिवस कमीत कमी ते पाणी सोडू आणि चार दिवस कालचा चौथा दिवस त्या ठिकाणी होता आणि कालचा चौथा दिवस होता तर संध्याकाळपर्यंत आम्ही पाणी बंद करायची वाट पाहिली, परंतु पाणी बंद करण्यात आलं नाही. रात्रीपासून आम्ही पुन्हा एक शेतकऱ्यांच्या चर्च शेतकऱ्यांमध्ये चर्चा झाली की चार दिवसाचा अवधी दिला होता तर ते पाणी का बंद नाही केलं, तर मग परत आज आंदोलन छेडण्याचा आमचा या ठिकाणी प्रयत्न होता. आज सकाळी दहा वाजता या ठिकाणावरून आम्ही पुन्हा आज धरणावर जाऊन त्या ठिकाणी तीव्र पद्धतीने मग पोलीस फौज असले आणि पुन्हा जरी अटक केले नाही आणि अजूनही कुठले गुन्हे दाखल केले तरी पण शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं आज असलेली परिस्थिती जर पाहता तर या ठिकाणी बोरी असेल, निमगाव सावा असेल, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पाण्याचे मोठे टंचाई निर्माण होती. आज असलेल्या माणिक माणिकडोह धरणावर त्या जुन्नर शहर आणि जुन्नर शहरातल्या आजूबाजूची सगळी बावीस तेवीस गावं त्या ठिकाणी त्या धरणाच्या पाण्यावर खरं तर आज उदरनिर्वाह करतायत. भविष्यात त्या पाण्यावर जर ते पाणी जर खाली गेलं तर मोठी अडचण आणि टंचाई पाण्याची भविष्यामध्ये गुरांच्या चारा पिण्याच्या पाण्याची होऊ शकते. म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी आंदोलन छेडण्याचा आज खरं तर आम्ही पूर्ण ताकदीने तयारी केली होती, परंतु प्रशासनाने खरं तर त्याची दखल घेतली आणि रात्री दोन वाजता ते माणिकडोह धरणातलं पाणी बंद करण्यात आलेलं आहे.
तर चारशे एम सी एफ टी पाणी ते सोडणार होते, आता किती स्टॉक शिल्लक आहे याची काही आकडेवारी आपल्याकडे आली?
आता सहाशे टी एम सी पाणी धरणामध्ये शिल्लक आहे आणि उद्याच्या काळामध्ये फक्त पिण्यासाठी जुन्नर शहर असेल आणि आजूबाजूची काही बावीस तेवीस गावं आहेत त्यांच्यासाठी फक्त पाणी ठेवण्यात येईल.
त्या पाण्याची जर भविष्यामध्ये अजून दोन महिने तीन महिने जायचे, ते जर पाणी संपलं तर आपला पवित्रा काय असेल?
आता खरं तर पाण्याचं ज्या वेळेला नियोजन होतं त्यावेळेला आदरणीय लोक लोकप्रतिनिधी जे आहेत त्या मिटिंगला त्या ठिकाणी हजर असतात आणि त्यांनी खरं तर ते नियोजन केलेलं आहे. भविष्यकाळामध्ये ज्या ज्या वेळेला त्या ठिकाणी पाण्याच्या नियोजनासंदर्भात किंवा पाणी सोडू नका किंवा पाणी सोडा किंवा कशासाठी ते नियोजन करायचं त्या त्यावेळेला जुन्नर असेल किंवा नारायणगाव असेल इरिगेशन डिपार्टमेंटबरोबर ज्या ज्या वेळेला आम्ही चर्चा केली त्या त्यावेळेला पण आमदार त्या ठिकाणी हजर होते आणि खरं तर त्यांनी आता आश्वासन दिलेलं आहे की या जुन्नर शहर आणि जुन्नर शहरातल्या वीस बावीस गावांना पुढच्या दोन तीन महिन्यापर्यंत पाणी कमी पडून देणार नाही.
त्या समितीमध्ये तुम्ही पण आहे ना?
हो, पाणी समितीमध्ये मी पण आहे, मला पण पाणी समितीमध्ये त्या ठिकाणी बोलवलं जातं.
मग असं असतानाही तुम्हाला आंदोलन करावं लागतंय. समितीमध्ये तुमच्या निर्णयाला
खरं तर त्या ठिकाणी जे काय सक्षम पद्धतीचं नेतृत्व त्या ठिकाणी बाजू मांडायला पाहिजे लोकप्रतिनिधींनी, त्या पद्धतीची बाजू खरं तर या ठिकाणी मांडली जात नाही.
दादा, धरणामध्ये मुबलक पाणीसाठा असताना देखील पाठीमागे जे जम्बो आवर्तन सोडण्यात आलं जवळ तब्बल पासष्ट दिवसाचं, हा निर्णय कुठेतरी चुकीचा होता, याला तुम्ही जबाबदार कोणाला धरता?
खरं तर ते पासष्ट दिवसाचं आवर्तन जे सोडण्यात आलं त्यावेळेला पण नियोजनाचा अभावच म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही, कारण तेच जर दोन टप्प्यामध्ये जर पाणी जर सोडलं असतं आणि जे फुल फ्लोजनी पाणी जे सोडलं तर ते कुठंतरी जर दोन टप्प्यामध्ये सोडलं असतं आणि कमी जर सोडलं असतं तर आज ही परिस्थिती आली नसती.
दादा, यात चूक कोणाची? प्रशासनाची, पदाधिकाऱ्यांची, लोकल प्रतिनिधींची?
खरं तर काय आहे माहिती आहे का, जे प्रशासन या ठिकाणी जे बसलेले ते मी वारंवार सांगितलेलं आहे का नगर जिल्ह्यातले हे सगळं प्रशासन आहे आणि हे प्रशासन ज्या वेळेला नगर जिल्ह्याच्या त्यांच्या श शेतकऱ्यांसाठी काम करते तर जर तुम्ही आज पाहिलं तर हे गेलेलं पाणी हे शेतकऱ्यांना कुठल्याच पद्धतीने वापरायला मिळालं नाही किंवा वापरलं पण आणि माळरानावर ते पाणी चालू आहे. जर नगर जिल्ह्यातले हे अधिकारी त्यांच्या जिल्ह्याच्या पाण्यासाठी जर फक्त जर या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये येत असतील आणि त्या पद्धतीचं नियोजन करत असतील तर नक्कीच त्या प्रशासनचा याच्यामध्ये खरं तर महत्त्वाचा वाटा राहिला आहे.
चार दिवसापूर्वी आमदार शरददादा सोनवणे यांनी जुन्नर पोलीस स्टेशनला ठिय्या आंदोलन केलं.
हे पाणी चार दिवसात बंद केलं नाही तर मला पुढचा पवित्रा उचलावा लागेल असं त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. तुम्ही सांगताय मी पण तसा इशारा दिला होता, हे मग यश नक्की कोणाचं?
नाही, आता ते यश कुणाचं आहे काय मला माहीत नाही, परंतु ज्या वेळेला मला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं, आमदार साहेबांनी मला पहाटे तीन साडेतीन वाजता फोन पण केला की संध्याकाळी मला ज्या वेळेला पोलीस स्टेशनला बोलवलं, मला त्या ठिकाणी सूचना देण्यात आल्या, मला नोटीस काढण्यात आली. त्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना आव्हान केलं आणि ज्या वेळेला शेत दादांचा मला फोन आला त्यावेळेला मला त्यांनी सांगितलं की मी प्रचाराच्या स्टेजवर होतो, मला एका कार्यकर्त्यांनी तुमची असलेली पोस्ट दाखवली आणि त्यानंतर मी जुन्नरला आलो. मी त्यांच्याबरोबर प्रयत्न केला बोलण्याचा, तर मी पालकमंत्र्यांबरोबर बोललो, पण मुख्यमंत्री ऐकायला तयार नव्हते आणि म्हणून खऱ्या अर्थानं ते पाणी येडगावमध्ये ते जाऊन स्टोरेज करून खाली मग सोडण्यात येईल.
आमदार सोनवणे म्हटले होते माणिकडोह धरणातला थेंब खाली जाऊ देणार नाही, जर सोडलं तर मी माणिकडोह धरणामध्ये उडी मारेल. तसं काही घडलं नाही, पाणी खाली गेले.
हो, पाणी खाली गेलेलं आहे
मग आमदार शरद सोनवणेंच्या या भूमिकेबद्दल
ना. आमदार सोनवणेंची भूमिकेबद्दल मला बोलायचं नाही, माझी फक्त एकच प्रामाणिक इच्छा आहे की तालुक्याचे ते लोकप्रतिनिधी आहेत, तर त्यांनी जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या जो तहानलेला आहे तर भविष्य काळामध्ये तुम्ही गेले चार पाच वर्षापासून पाहताय का शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत आलेला आहे आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत असलेला कांदा असेल किंवा त्याची बाकीची पिकं असेल यांची जर परिस्थिती जर पाहिली तर तो होरपळत चाललेला आहे आणि त्याच्यातून परत पाणी त्याला जर मिळालं नाही तर अजून त्याची होरपळ वाढू शकते. पाच धरणं जुन्नर तालुक्यात असून जर शेतकऱ्याला जर त्याच्या हक्काचं पाणी जर त्याला मिळत जर नसेल तर याच्यासाठी खरं तर त्यांनी प्रयत्न केला पाहिजे आणि बाकी काही करण्यापेक्षा चांगल्या पद्धतीचं उत्तम प्रकारचं नियोजन केलं पाहिजे आणि आत्ता जे काही पाणी आहे ते राहिलेलं पाणी शेतकऱ्यांपर्यंत लोकप्रतिनिधींनी पोहोचवायचं काम तरी आतापर्यंत केलं पाहिजे.
ते मागे म्हटले होते मी आता पाणी खाली जाऊ देणार नाही, पाणी खाली गेलं, आता म्हणाले लेवल करण्यासाठी पाणी खाली गेलंय. येडगावमधलं पाणी तर खाली सोडलं नाही. जनतेने विश्वास नक्की कोणावर ठेवायचा आणि कसा ठेवायचा?
यामध्ये खरं तर विघ्नहर कारखान्याची भूमिका महत्त्वाची राहील. भविष्य काळामध्ये अनेक पाण्याचा प्रश्न इथून पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात भेडसावणार आहे. तर मला असं वाटतं का तालुक्यातल्या सर्व नेते मंडळी जे महत्त्वाचे असतील त्यांनी एकत्रित यावं, कुठल्याही प्रकारचं राजकारण त्यामध्ये पक्षभेद न करता एकत्रित येऊन खरं तर प्रशासनावर जर एक संयुक्त त्या ठिकाणी जर चर्चासत्र आयोजित केलं तर विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीची मदत या जुन्नर तालुक्यातलं पाणी राखून ठेवण्यासाठी होऊ शकते.
तुम्ही मगाशी म्हणाले मला पोलिसांनी नोटीस दिली, धमकी दिली, म्हणजे नक्की काय?
हा म्हणजे नोटीस दिली किंवा सूचना दिल्या म्हणजे थोडक्यात बुवा त्यांनी एक धमकी पण दिली की तुम्ही उद्या आंदोलन करूच नका.
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी अशा किती धमक्या आल्या, किती नोटीस आल्या तरी तुमचं
अडचण नाही. मला ज्या वेळेला अटक केली होती त्यावेळेला मी बी सांगितलं का शेतकऱ्यांसाठी मी एकदा नाही अनेक वेळेला जरी मला आतमध्ये जायला लागलं किंवा कितीही गुन्हे जरी दाखल झाले तरीही अडचण नाही. काल पण मला अनेक अधिकाऱ्यांचे पोलीस डिपार्टमेंटचे फोन आले की उद्याचं आंदोलन तुम्ही जरा थोडा विचार करून करा, भविष्यकाळामध्ये तुम्हाला या आंदोलनाचा ह्या गुन्ह्यांचा भविष्यकाळामध्ये त्रास होऊ शकतो. परंतु मी म्हटलं का मला काय कुठं काय शेतकऱ्यांसाठी न्याय देण्यासाठी किंवा शेतकऱ्यांना आज पाण्याचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे त्याच्यासाठी मला गुन्हे दाखल झाले तरी चालतील, परंतु उद्या जर तुम्ही पाणी चार दिवसाच्या आत बंद नाही केलं, तुम्ही चार दिवसाचा जो शब्द दिला होता त्याच्यात बंद नाही केलं तर उद्या सकाळी धरणावर येऊन किती तुमची पोलिसांची फौज जरी असली तरी ते पाणी आम्ही बंद करणार.
लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हे आंदोलन होतंय, त्याचा कुठेतरी राजकीय फायदा उठवायचा प्रयत्न होतोय.
याचा राजकीय आणि पाण्याचा खरं तर ताळमेळ लावला नाही पाहिजे, कारण पाण्याची टंचाई ही आज जाणवती म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही आंदोलन करतोय.
दादा, गेल्या आठवड्यामध्ये तुम्ही पाण्याच्या प्रश्नासाठी खरं तर जे आंदोलन केलं, पोलीस प्रशासनानं अक्षरशः बळाचा वापर करून तुमचं आंदोलन चिरडून टाकलं, तुमच्यावर कारवाई देखील झाली. शेतकऱ्यांनी आपल्या मूलभूत प्रश्नासाठी आवाज देखील उठवायचा नाही का? तुम्ही या घटनेचा निषेध कराल का?
नक्कीच निषेध करेल. खरं तर शेतकऱ्याला जो काही न्याय मागतोय मग कुठल्याही प्रकारचा असो, मग तो पाण्याचा असो, बाजारभावाचा असो किंवा कुठल्याही प्रकारचा जर असेल तर शेतकऱ्यांनी आवाज उठवला पाहिजे. आणि खरं तर अधिकाऱ्यांनी त्याचा संदर्भ कुठल्याही म्हणजे राजकीय दबावाला बळी न पडता शेतकऱ्यांना काय गरजेचं आहे त्याच्यासाठी खरं तर प्रयत्न केले पाहिजे.
यापुढे तुमचा लढा फक्त पाण्यासाठी का इतर सगळे विषय?
शेतकऱ्यांसाठी तर सगळ्या बाजूने कुठल्याही प्रकारची जरी अडचण आली तर शेतकऱ्यांसाठीचा लढा हा नक्कीच राहणार, मग तो पाणी प्रश्न असो किंवा अन्य कुठलाही प्रश्न असो. आणि जुन्नर तालुक्यातल्या जे काही घटनात्मक बदल आहेत ते बदल खरं तर भविष्यकाळामध्ये घडले पाहिजे. आज मोठ्या प्रमाणामध्ये रोजंदारीचे प्रश्न आहेत, सुशिक्षित बेरोजगार जुन्नर तालुक्यामध्ये फिरतायत, म्हणजे अनेक प्रश्न आहेत तर ते त्याच्यावर खरं तर काम करण्यास नक्की काम करू.
ऊसाची तोडणी खूप उशिरा होते, शेतकरी काही अंशी नाराजी व्यक्त करतायत.
नक्कीच नक्कीच शेतकरी नाराज आहेत. खरं तर आडसालीची लागवड मोठ्या प्रमाणामध्ये झाली. शेतकऱ्यांनी कारखान्याच्या नियोजनानुसार ज्या पद्धतीची लागवड करायला पाहिजे त्या पद्धतीची लागवड शेतकऱ्यांनी केलेली नाही. ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या शेतकऱ्याला का विघ्नहर कारखाना बेणं टाकतो तर बेणं टाकताना तो वेगवेगळ्या टप्प्यामध्ये टाकतो. एकाच वेळेला एकाच गावामध्ये दहा लाख शेतकऱ्यांना बेणं टाकत नाही, चार चार दिवसाच्या टप्प्याने टाकतो. शेतकऱ्याला आता खाजगी पद्धतीचं बेणं ॲटोमॅटिकली उपलब्ध होतं. ज्या ज्या पद्धतीने ज्या ज्या शेतकऱ्याला वाटेल त्या त्या वेळेला तो जातो, खाजगी बेणं आणतो, ते लावतो आणि कारखान्याकडून नोंद करायला येतो. त्याच्यामुळं एकाच वेळेला सगळ्या शेतकऱ्यांच्या लागवडी एकाच वेळेला झाल्या, त्यामुळं खरं तर हा प्रॉब्लेम आला. परंतु त्याच्यावर आपण पर्याय शोधला आणि लवकरात लवकर आज एक फक्त एक पंधरा वीस दिवसाचा त्यामध्ये थोडंसं मागं पुढं झालं, अन्यथा व्यवस्थित चांगल्या पद्धतीचं नियोजन आत्ता चालू आहे.
कारखाना कुठल्या महिन्याअखेरपर्यंत सुरू राहील?
कारखाना मेच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कारखाना चालू राहील.